shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनास परवानगी मिळाली नाही तरी आंदोलन हे शांततेच्या मार्गाने होणारच आहे. ही लढाई आरपारची आहे, ती जिंकायची आहे. जोरात ताकद लावली तर शंभर टक्के जिंकणारच आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने मुंबईच्या आंदोलनात सहभागी व्हा असे आवाहन मराठा आरक्षणाचे संयोजक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना केले. तू माझ्याकडे का पाहतोस असे म्हणत शिवीगाळ करत एकास मारहाण केल्याची घटना बुधवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास गांधीनगर परिसरात घडली. सचिन मारुती नायकवाडी असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोहल पठाण, साहिल पठाण यांच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शहरातील सारसनगर भागातील करपेमळा येथील गावठी दारू अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी बाराशे रुपये किमतीची दारू जप्त केली. ही कारवाई बुधवारी करण्यात आली. या प्रकरणी विठ्ठल गोविंद करपे यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीचे मुख्य प्रवेशद्वार बंद होते. न्यायालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील प्रवेशद्वार बंद करण्यात आले असून मुख्य प्रवेशद्वार खुले करण्यात आले. यामुळे कार्यालयात येणारे अधिकारी, अभ्यागतांना सोयीचे झाले. या प्रवेशद्वारावर वाहनांची नोंदही करण्यात येते. पूर्वी वाहनांची नोंद केली जात नव्हती. आता एस पी कार्यालयात येणाऱ्या वाहनांची नोंदही घेण्यात येणार आहे. पोलिसांचे घरे फोडण्यापर्यंत चोरट्यांची मजल गेली आहे. चोरट्यांनी पोलीस मुख्यालयातील स्वयंपाकिनीचे बंद घर फोडून सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना गुरुवारी सायंकाळी सहा ते साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. तोफखाना पोलीस ठाण्यात याबाबत शुक्रवारी गुन्हा दाखल झालाय. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.